नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अद्भुत गोष्टीबद्दल माहिती देणार आहे. ती म्हणजे अशी की नंदी शिवाचा वाहन कसा झाला? देवांचे देव महादेव, त्यांचा वाहन एक नंदी, या पाठीमागचे काय आहे रहस्य? चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शिवभक्त असाल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शिवलिंगासमोर बसलेला एक शांत बैल, ना तो हलतो, ना बोलतो, ना डोळा झपकतो, पण तरीही त्याचे अस्तित्व संपूर्ण मंदिरात एक अद्भुत ऊर्जा पसरवतं. हा बैल कोण आहे आणि का आहे तो प्रत्येक शिवमंदिरात शिवलिंगासमोरच? कधी विचार केलाय का की भगवान शिवासारखे त्रिलोकाधिपती देवतेने वाहन म्हणून एका बैलाचीच निवड का केली? तुमचे उत्तर फक्त श्रद्धा असेल, पण सत्य त्या पुढचं आहे. तो बैल म्हणजे नंदी आणि नंदी म्हणजे तपश्चर्येचं, मौनाचं आणि एकाग्रतेचं साक्षात रूप. आज आपण जाणून घेणार आहोत नंदी बैलामागचं खऱ्या अर्थाने विस्मयकारक रहस्य. एक अशी कथा जी तुम्हाला शांततेत दडलेला शिवत्वापर्यंत घेऊन जाईल. शिवमंदिरात प्रवेश करताच शिवलिंगाच्या समोर बसलेला एक शांत, विशाल, काळसर रंगाचा बैल आपलं लक्ष वेधून घेतो. डोळ्यांत स्थैर्य, चेहऱ्यावर गंभीरता आणि शरीरात एक विशेष प्रकारचं तेज. तो कोण? तो म्हणजे नंदी. पण हा नंदी फक्त बैल नाही, तो एक गूढ प्रतीक आहे. तो आहे शिवाचे मौनाचा, स्थैर्याचा आणि तपश्चर्येचा जिवंत मूर्तिमंत साक्षात्कार. नंदी हा केवळ वाहन नाही, तर शिवाचा पहिला भक्त आहे. पुराणांमध्ये सांगितलं आहे की शिलाद ऋषी नावाचे एक महान तपस्वी होते. त्यांनी हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि प्रभू शिवांना प्रसन्न करून पुत्र मागितला. त्यांच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन शिवांनी त्यांना एक तेजस्वी मुलगा दिला, तोच नंदी. लहानपणापासूनच नंदी वेगळाच होता. इतर मुलाप्रमाणे खेळण्यामध्ये गुंतून न राहता त्याचे मन नेहमी ध्यानात, तपश्चर्येत आणि शिवभक्तीत गुंतलेले असे. त्याचं मन शिवाशी जोडलेलं होतं. शरीर बलवान असलं तरी त्याचा उपयोग अहंकारासाठी नव्हे, तर भक्ती आणि सेवेसाठी होता. आणि हेच पाहून शिवानी नंदीला आपलं वाहन बनवलं. पण फक्त वाहन नव्हे, तर आपला द्वारपाल, आपला शिष्य आणि आपल्या भक्तांचा मध्यस्थ सुद्धा.
म्हणूनच आजही प्रत्येक शिवमंदिरात शिवलिंगासमोर नंदीची मूर्ती असते, जी लक्षपूर्वक, एकाग्रतेनं आणि निशब्द भावनेनं प्रभू शिवाकडे पाहत असते. या दृश्यात एक गूढ संकेत दडलेला आहे, तो म्हणजे मौन आणि एकाग्रता हीच शिवभक्तीची खरी वाट आहे. नंदी काही बोलत नाही, त्याच्या डोळ्यांत भाव असतो. तो हालचाल करत नाही, पण त्याचं अस्तित्व मंदिरातली ऊर्जा स्थिर ठेवतं. नंदी म्हणजे आत्मनियंत्रणाचं आणि भक्तीचं मूर्तिमंत रूप आहे. शिवलिंगाचे दर्शनाआधी भक्त नंदीचे कानात आपली प्रार्थना सांगतो, कारण असं मानलं जातं की नंदी आपल्या कानातली प्रार्थना थेट शिवाच्या मनापर्यंत पोहोचवतो. हा केवळ एक धार्मिक रिवाज नाही, तर एक दार्शनिक प्रतीक आहे. जोपर्यंत आपण स्थिर, शांत आणि एकाग्र होऊन आपली भावना स्पष्ट करत नाही, तोपर्यंत ती देवापर्यंत पोहोचत नाही. नंदी म्हणजेच तपश्चर्याचं मूर्त रूप. बैल हा ताकद, श्रम, सहनशीलता आणि सातत्याचं प्रतीक आहे. पण नंदी त्या ताकदीचा उपयोग अभिमानासाठी करत नाही, तो उपयोग करतो सेवेसाठी, स्थैर्यासाठी. तो बैल असूनही त्याचं वागणं ऋषीप्रमाणे आहे, कारण तो नुसताच बलशाली नाही, तो बुद्धिमान आणि ध्यानस्थ आहे. शिव हे विश्वाचे संहारक आहेत, पण त्यांच्या संहारामागे एक गूढ मौन आहे. ते सतत ध्यानस्थ असतात आणि त्याचं प्रतिबिंब म्हणजे नंदी. नंदीच्या डोळ्यांत जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला फक्त एक बैल दिसणार नाही, तर दिसेल एक तपस्वी आत्मा, जो सहस्र काळापासून शांतपणे, निशब्दपणे अखंड भक्ती करत आहे. आजच्या जीवनातही नंदी आपल्याला शिकवतो, स्थैर्य राखा, मौन पाळा आणि सेवाभाव जोपासा. आपल्या सर्व प्रार्थना नंदीच्या कानात सांगण्याचा रिवाज हा केवळ श्रद्धा नाही, ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे, जिथे तुम्ही तुमचं अंतःकरण ओतता आणि त्यातून निर्माण होतो एक आध्यात्मिक संवाद. नंदी शिवाचं वाहन आहे, पण तो कुठेही फिरत नाही, तो चालत नाही, कारण त्याचं काम वाहन नव्हे तर थांबून राहणं आहे. कारण जेवढा माणूस स्थिर होतो, तेवढाच तो शिवाच्या जवळ जातो. नंदीच्या मूक मौनात एक गर्जना आहे आणि ती आहे आत्मशोधाची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.